संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज एकोणीस दिवस झाले, तरी सुद्धा काही आरोपी अद्याप मोकाट आहेत, त्यांना अटक झालेली नाही. खंडणीतल्या आरोपी वाल्मिक कराड याला सुद्धा अटक झालेली नाही. या निमित्तानं मला एवढंच सांगायचंय की गेल्या पाच वर्षामध्ये चार वर्ष धनंजय मुंडे या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. या ठिकाणी पंकजाताईंनी सांगितलं की या धनंजय मुंडेंनी आपलं पालकमंत्रीपद भाड्याने दिलं. कोणाला दिलं? वाल्मिक कराडला दिलं. एक घटनाबाह्य सत्ता केंद्र आणि पालकमंत्र्याचे सगळे अधिकार मिळाल्यानंतर यांनी पोलीस प्रशासनावर आणि संपूर्ण प्रशासनावर आपली जरब बसवली. फोन करून पोलीस स्टेशनला सांगायचं की ह्याला उचला, तीनशे सात मध्ये अडकवा, तीनशे दोन मध्ये अडकवा. हजारो बेगुना नागरिकावरती या ठिकाणी खटले. या परळी तालुक्यामध्ये गोदावरी नदीतून दररोज तीनशे हायवा ह्या वाळूचा उपसा करतात. कोणाच्या आहेत ह्या हवा? आणि म्हणून या, या ठिकाणी या सर्व गोष्टींना ज्यांनी या वाल्मिक कराडच्या पाठीमागे आपली शक्ती उभी केली ते धनंजय मुंडे मंत्रिमंडळामध्ये असल्यास या केसमध्ये कोणालाही न्यायाची अपेक्षा नाही. आणि म्हणून या निमित्तानं मी मुख्यमंत्री आणि अजितदादांना विनंती करतो की या केसचा निकाल जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत त्यांचं मंत्रिपद काढून घ्यावं. एक निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे, ही बीड जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाची मागणी आहे. आणि मला आपल्याला सगळ्यांनाच विनंती करायची आहे की आजचा मोर्चा हे आपलं पहिलं पाऊल आहे आणि न्याय जर मिळाला नाही तर याच्यापेक्षा सुद्धा अतिशय कडक आणि मोठं आंदोलन या देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी आपल्याला करावं लागणार आहे. मी दुसरी विनंती करणार आहे, आम्ही माजलगाव तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन.
जवळजवळ चाळीस लाख रुपयाचा निधी येत्या चार तारखेला आम्ही मस्साजोगला जाऊन या कुटुंबियाच्या स्वाधीन करणार आहोत. बाकीच्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची की दोन छोटी मुलं आहेत, म्हातारे आई वडील आहेत, एक भाऊ आहे, त्या भावाचं कुटुंब आहे, या सगळ्यांना आपल्या आधाराची गरज आहे. संतोष देशमुखचं कुटुंब हे प्रत्येकाने समजलं पाहिजे की माझं कुटुंब आहे आणि त्याला मदतीची गरज असताना आपल्या सर्वांना मला विनंती करायची की जी काही मदत आपल्या हातून घडेल ती या कुटुंबियाला आपण सर्वांनी करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रमलेल्या बापासाठी एक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. यानंतर वैभवी देशमुख, संतोष अण्णांची कन्या, आपले विचार या ठिकाणी प्रकट करेल.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. थोर पुरुष आणि तसेच माझ्या वडिलांना मी वंदन करते. आणि आत्ताच माझ्या चाचाने सांगितलं की माझ्या वडिलांचा जन्म हा इथेच आनंद हॉस्पिटलमध्ये झालता आणि त्यांच्या पणजी म्हणजे माझ्या पणजीने त्यांचं नाव इथल्या संतोषी मातेवरून संतोष ठेवलं होतं. आणि मी याच ठिकाणाहून तुम्हाला सर्वांना एक विनंती करते की माझ्या वडिलांना हा न्याय मिळालाच पाहिजे. आणि तसंच तुम्हाला तर माहिती आहे त्यांची हत्या कोणत्या प्रकारे झाली आणि त्यांचा यात काही गुन्हा नसताना ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवटपर्यंत ते समाजासाठी झुंजत होते. त्या दिवशी सुद्धा एक दुसऱ्या दलित समाजाच्या व्यक्तीची मदत करत असताना हा प्रसंग नंतर हा प्रसंग त्यांच्यावर आला. ही दूर ही जी आज वेळ माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे, ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ. आणि जसे का काल आभाळ आलते, हा सूर्य झाकला होता, आज ऊन पडले, हा सूर्य आज आपल्याला आणखीन दिसतोय, पण माती आड गेलेले माझे वडील मला नंतर कधीच नाही दिसणार. आणि त्यांचं हे बलिदान आपण व्यर्थ न जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत, तुम्ही पण सर्वांनी एक या, माझ्या सोबत राहा, माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ आणि जो हा अन्याय होतोय आज, हा अन्याय पुन्हा न होऊ नये म्हणून आपण या लढ्यात एकजुटीने एकामेकाच्या खांद्याला खांदा देऊन समोर जाऊ आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ. मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत, माझ्या कुटुंबासोबत आहात, तसेच तुम्ही सदैव आमच्या सोबत राहा. धन्यवाद.
हॅलो, यानंतर आष्टी पाटोदा मतदारसंघाचे आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस यांना विनंती करतो या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
संतोष देशमुख यांच्या अतिशय अमानवीय मृत्यूच्या नंतर हा जो सर्वपक्षीय मोर्चा या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत, त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित.